आगामी विधानसभा निवडणुकीचे वातावरण तापलं असताना महायुतीमधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर येत आहेत. कागल विधानसभा मतदारसंघातून पालकमंत्री hasan mushrif यांना संभाव्य उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. गेल्या 15 वर्षाचे राजकारण पाहता सध्याचे महायुतीमधील नेते राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांच्या विरोधात पालकमंत्री मुश्रीफ यांचे काम राहिल्याचे दिसून येत आहे. पण आता मुश्रीफ यांना महायुतीमधील नेत्यांचा आधार घ्यावा लागणार आहे. kolhapur महानगरपालिका, गोकुळ दूध संघ, विधानसभा, लोकसभा निवडणूक असो वा सहकारमधील निवडणूक असो, या सर्व बाबतीत मुश्रीफ यांची भूमिका mahadik गटाच्या विरोधातच राहिली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत mahadik गटाचा रोष मुश्रीफ यांच्यावर आहे. महायुतीतील वरिष्ठ नेते हा रोष कमी करण्याचा प्रयत्न करतील, पण रायात महायुतीसोबत आणि सहकारात महाविकास आघाडीसोबत अशा दोन्ही दगडावर पाय ठेवून मुश्रीफ यांचे राजकारण सुरू आहे. गेल्या 15 वर्षातील राजकारण पाहता मुश्रीफांच्या बाबतीत mahadik गट काय भूमिका घेणार हे आगामी काळ ठरवणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.